मी यशस्वी कधी व कसा होईन हा हंड्रेड डॉलर प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतो आणि याचं उत्तर जन्मकुंडली देऊ शकते. आता तुम्ही म्हणाल याच्यात काय म्हणजे वेगळं काय सांगतोय? नाही, याच्यात एक गोम दडलेले प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये एक पॉईंट आहे, तो म्हणजे राजयोग कुंडलीमध्ये किती आहेत. राजयोग कारक ग्रहांचा काळ जेव्हा येतो त्यावेळेला व्यक्ती त्या त्या फील्डमध्ये, म्हणजे ते ग्रह ज्या तुम्हाला फील्डमध्ये घेऊन जातील त्या फील्डमध्ये यशस्वी करतात, म्हणजे एक उंची तुम्हाला देतात, पद देतील, प्रतिष्ठा देतील, पैसा देतील, त्याला आपण यश म्हणू शकतो. आणि ते ओळखण्याचं एकमेव साधन आहे की जन्मकुंडली. पण जन्मकुंडलीमध्ये राजयोग नसेल तर काय, सामान्य जीवन जगावं लागतं आपल्याला. ती पद, प्रतिष्ठा, पैसा तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळत नाही. सामान्य माणसाप्रमाणे जीवन जगायला आहे का तुमच्या कुंडलीमध्ये राजयोग? बघायला हरकत नाही.